नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. हिंदू स्मशानभूमीत स्वच्छता अभियान, महात्मा गांधी जयंतीचे औचित्य, चापगावातील युवा वर्गाचे होते कौतुक. चापगाव येथील रयत समाजाच्या हिंदू स्मशानभूमीमध्ये आज बुधवारी दोन ऑक्टोबर गांधी जयंतीच्या निमित्ताने स्वच्छता अभियान राबवण्यात आले. चापगाव येडोगा रस्त्यालगत अलीकडच्या काळात नव्याने जागा घेऊन स्थापन करण्यात आलेल्या रयत समाजाच्या हिंदू स्मशानभूमीमध्ये ग्रामपंचायतमार्फत तसेच गावातील ग्रामस्थ अनेक वेळा प्रयत्नशील राहिले आहेत. पाच गुंठे जागेत स्थापन करण्यात आलेल्या या हिंदू स्मशानभूमीमध्ये झाडे, झुडपे व रानाचा प्रादुर्भाव वाढल्यामुळे अनेकांची गैरसोय होत होती. त्यामुळे चापगाव गावातील युवा वर्ग व ग्रामस्थांनी एकत्र येऊन या स्मशानभूमीत स्वच्छता अभियान राबवण्याचा संकल्प घेतला व आज बुधवारी दिवसभर स्वच्छता अभियान करून संरक्षण भिंतीवर संदेशवाहक सुविचार लिहून स्मशानभूमीला वेगळाच लूक देण्याचा प्रयत्न करण्यात आला. याकामी ग्रामपंचायतीचे माजी अध्यक्ष रमेश धबाले यांच्या पुढाकाराखाली झालेल्या या स्वच्छता अभियान कार्यक्रमात गावातील सामाजिक कार्यकर्ते मशनू चोपडे, महादेव दळवी, उदय पाटील, अरुण धबाले, मारुती कोकडोळकर, पांडुरंग पाटील, प्रभू कदम, मल्लाप्पा कदम, दसरा मेळगुकर, नागराज धबाले यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. या स्मशानभूमीच्या विकास कामासंदर्भात बोलताना ग्रामपंचायतीचे माजी अध्यक्ष रमेश धबाले म्हणाले,
मी शासन दरबारी एक निवेदन करत आहे की ग्रामपंचायतसुद्धा इथं बराचसा पुढाकार घेऊन त्यांनीसुद्धा या ठिकाणी हातभार लावला, त्याबद्दल सुद्धा ग्रामपंचायतसुद्धा मी मनापासून त्यांचा आभार मानतो. खास करून त्यांच्याकडे एक मागणीसुद्धा करतो की या ठिकाणी पाण्यासाठी टाकीची व्यवस्था आहे, मुबलक व्यवस्था असून सुद्धा, पाण्याची व्यवस्था असून सुद्धा पाण्याची येण्यासाठी जो पाईपलाईन नाही ती सुद्धा पूर्तता त्यांनी करून द्यावी. खास करून इथं गेट नाही, गेटची आणि कंपाऊंडची सुद्धा व्यवस्था करून द्यावी. ह्या ठिकाणी एक पाच सहा बेंच बसण्यासाठी लावलेले आहेत, ह्या ह्या बाजूला सुद्धा त्यांनी एक दहा बेंचची व्यवस्था करून द्यावी. आणि आणखीन एक बराचसा समाज मोठा असल्यामुळे या ठिकाणी आणखीन एक शेडची व्यवस्था ग्रामपंचायतीने करावी, हेच या माध्यमाद्वारे मी कळवत आहे. आणि हेच आम्ही उद्या परत पुन्हा त्यांना एक लेखीद्वारे सुद्धा देणार आहे, त्याची त्यांनी जाणीव ठेवून त्यांनी ग्रामपंचायतीने आमची पूर्तता करून द्यावी, हीच त्यांच्याकडे मागणी.
आमच्या चॅनलवर आपण पहिल्यांदाच असाल तर खानापूर तालुक्यातील तथा परिसरातील महत्त्वाच्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.